हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तुमच्या भाऊबीजसाठी सुद्धा तुम्ही करू शकता हा पदार्थ, अगदी सोपा आणि झटपट होणारा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर अगदी बारीक कट केलेली, सोबतच गाजर बारीक कट करून घेतले. गाजर असेल घाला, नसेल नाही घातलं तरी चालणार आहे. अगदी बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची काही पाने, ती पण मी चिरून घेतलेली आहेत. तर पहा इथे कढीपत्त्याची पानं जी चिरून घेतली आहेत ना ती घालून घेतली. त्यानंतरनं भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतलेला तो घातला. मिरची आणि गाजर घालून घेतलं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा नक्कीच ॲड करू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. त्यानंतरनं अगदी चिमूटभर हळद घालायची, खूप जास्त नाही, थोडीशीच हळद घालायची आणि बेसन पीठ घालून घ्यायचे यामध्ये. पहा गरजेनुसार बेसन पीठ घालायचे. इथे जवळपास अर्धी वाटी बेसन पीठ मी घालून घेतले. आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. आता बेसन पिठाचं अगदी परफेक्ट प्रमाण सांगू नाही शकत, त्याचं कारण तुम्ही कांदा किती घेतला आहे, तुमच्या भाज्या किती आहेत त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ कमी जास्त लागू शकतं. तर पहा इथे मी एक चमचाभर अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बरं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, खूप असं कोरडं वाटत असेल ना तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पहा अगदी थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे आणि हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेते. आपल्याला यामध्ये पीठ खूप घालायचं नाही आहे आणि भाज्या छान अशा दिसल्या पाहिजे या पद्धतीने आपल्याला इथे बेसन पिठाचा वापर करायचा आहे. पण पहा इथे आपल्याला भाज्या आहेत ना थोड्या खूप मोकळ्या वाटतात, ते म्हणजे त्यामध्ये पीठ मला थोडं कमी वाटते. तुम्हाला जसं हवं आहे ना त्या पद्धतीने तुम्ही इथे हे बॅटर तयार करून घ्यायचे. फक्त काय आपल्या ह्या पिठाने भाज्या छान धरून ठेवल्या पाहिजे अशा पद्धतीने पीठ घालायचे. तर इथे मी पुन्हा जवळपास एक दीड चमचा पीठ घालून घेतलं. आता हे सर्व पुन्हा आपण छान असं एकजीव करून घेऊया. पहा खूप पाणी घालू नका, थोडं घट्टसरच आपल्याला हे पीठ ठेवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं मळून घेते. मी इथे जी हिरवी मिरची बारीक कट करून घातली आहे ना ती तुम्ही मिक्सरला फिरवून घेतली तरीसुद्धा चालणार आहे, किंवा हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल तिखटचा वापर केला तरीसुद्धा चालेल. पाहुण्यांसाठी खास रेसिपी अगदी भाऊबीजलाही सहज करू शकता अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलामध्ये आपण ह्याची छोटी छोटी भजी सोडून घेऊया. बरं, मी तुम्हाला आज भजीची रेसिपी दाखवत नाही आहे, यापासून आपण खूप वेगळी आणि मस्त अशी एक रेसिपी करणार आहोत. यापूर्वी कदाचित तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल.
आणि कोणत्याही हॉटेलमध्ये गेलात ना तरीसुद्धा ही तुम्हाला रेसिपी मिळणार नाही आहे. खायला खूप चविष्ट होते. ज्या दिवशी तुम्ही ही रेसिपी कराल ना तेव्हा मला कमेंट करा. आत्ताच कमेंट करायची घाई करू नका, कारण त्यावेळी तुमच्याकडे कमेंट करण्यासाठी खूप काही असणार आहे हे मला पूर्ण खात्रीने माहिती आहे. ही रेसिपी खूप जास्त कमाल होते. पहा, आपल्याला मीडियम फ्लेमवर ही भजी छान अशी तळून घ्यायची आहे. आता तुम्ही मुलांना ही भजी अशीच सुद्धा देऊ शकता, कारण ही खायला छानच लागतात. तुम्ही हवं तर ही अशीच मुलांना देऊ शकता किंवा पाहुण्यांना सुद्धा नाश्त्यामध्ये या पद्धतीची भजी करून देऊ शकता. पण जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की आपल्याला भजीची रेसिपी पाहायची नाही आहे, कोणता स्टार्टरही पाहत नाही आहोत आपण. आपण एक वेगळीच रेसिपी पाहणार आहोत जी या भजीपासून तयार होईल. तर पहा, या भजीला छान असा मस्त रंग आलेला आहे. आपण आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खायला खूप जास्त छान लागतात या भज्या. आपण यामध्ये जे गाजर घातलंय ना त्याचा जो हलकासा गोडवा या भजीमध्ये उतरतो ना त्यामुळे भजी खरं तर खरंच खायला खूप मस्त लागते. आता तुम्ही हवं तर तुम्ही यामध्ये कांद्याची पात किंवा मग तुमच्याकडे कोणत्याही भाज्या असतील, अगदी फ्लावर वगैरे असेल ना तो सुद्धा तुम्ही बारीक कट करून घालू शकता, बटाटा किसून घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या आहेत ना त्या नक्कीच घालू शकता. त्यामुळे तुमच्या या भजीची चव वाढणार आहे आणि त्यामुळे आपण जो पुढे पदार्थ करणार आहे ना त्याची चवसुद्धा अजून जास्त वाढणार आहे. तर पहा, खूप मस्त होतात ह्या भज्यासुद्धा. आतमधून छान अशा पोकळ झालेल्या आहेत, वरतून कुरकुरीत झालेल्या आहेत, हलक्या फुलक्या तयार होतात सोड्याचा वापर न करता. तर तुम्हाला अशा पद्धतीने भजी करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. बरं चला, ही भजी आपल्याला आता लगेच लागणार नाही आहे. या भजीचा आपण थोड्या वेळानंतर उपयोग करूया, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर पहा, ही भजी मी आता साईडला ठेवून देते आणि त्याच कढईमध्ये ना तेल काढून घेतलेलं आहे मी. अगदी एक चमचाभर तेल फक्त या कढईमध्ये शिल्लक ठेवलं आहे. यामध्ये छान असा उभा कट केलेला कांदा घालून घेतला. दोन लहान असे कांदे होते ते घातलेले आहेत मी इथे. आता हे सर्व आपण छान असं परतवून घेऊया. कांदा मस्त परतवून घ्यायचा आहे, छान ट्रान्सपरंट होईपर्यंत, त्याचा थोडा रंग बदलेपर्यंत इथे मी कांदा मस्त असा परतवून घेतला आहे. पहा, मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं किसलेलं खोबरं घालून घेतले. बरं, आता किसलेलं खोबरं घातल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण ह्याचं कालवण करतोय किंवा भाजी करतोय. यामध्ये मी जो मसाला घालणार आहे ना त्या मसाल्यामुळे फक्त आपल्या भाजीला हॉटेलसारखी टेस्ट येणार आहे. तुम्ही जी हॉटेलमध्ये ग्रेव्ही खाता ना अगदी सेम त्या ग्रेव्हीची टेस्ट या भाजीला आपण आणणार आहोत. तर पहा, इथे मी जे वा आपण भाजून घेतलेलं कांदा आणि खोबरं होतं ना ते मिक्सरच्या भांड्यात घातलं, कोथिंबीर घातली आणि अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे. तुम्ही अद्रक आणि लसूण घालू शकता. इथे माझ्याकडे अद्रक संपलं होतं म्हणून मी पेस्टचा वापर केलेला आहे.
छान असं अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. त्यानंतरनं यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल थोडं जास्तीचं घालायचं कारण आपल्याला हॉटेलसारखी चमचमीत भाजी करायची आहे. पहा, धना पावडर घेतली, लाल तिखट घेतलं, बेडगी मिरची पावडर घेतली. त्यानंतरनं आपला सिक्रेट मसाला, तो म्हणजे जो आपला पनीर टिक्का मसाला येतो ना, पनीर टिक्का मिक्स मसाला सुहानाचा वापरला इथे मी, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घ्या. त्यामुळे भाजी खरंच हॉटेलसारखी होते, अप्रतिम होते. चिमूटभर हळद घातलेली आहे. तेलामध्ये हे मसाले काही सेकंद फक्त परतवून घेतलेले. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर मसाले करपून जातील. नॉर्मल तेल गरम असताना यामध्ये मसाले घालायचे. त्यानंतरनं लगेचच जे आपण वाटण करून ठेवलं होतं ना ते वाटण घालून घ्यायचे. आता हे वाटण छान परतवून घ्यायचं, कारण आपण सुरुवातीला कांदा एवढा परतला नव्हता, त्यामुळे हे वाटण कमीत कमी तीन ते चार मिनटं आपल्याला परतवून घ्यायचे. छान तेल सुटेपर्यंत वाटण परतलं ना की भाजीची चवसुद्धा छान येते. तर पहा, इथे मी जवळपास तीन एक मिनटं हे वाटण छान परतवून घेतलं. याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आपण हे सर्व छान एकजीव करून घेऊया आणि त्यानंतरनं यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. पहा, इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हीसुद्धा शक्यतो गरम पाणीच घाला, त्यामुळे आपली जी भाजीची तरी आहे ना ती खूप छान येते. आता काय करायचं आहे आपल्याला, ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. जे वाटण आहे ते छान असं मिक्स होईल आणि तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे ती आत्ताच आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. ही भाजी अशी करताना थोडी पातळ ठेवा. ज्यावेळेस आपण यामध्ये भजी सोडतो ना त्यावेळेस ती आपोआपच घट्ट होते. चवीनुसार मीठ घालायचे आणि आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपण भाजीला मस्त उकळी काढून घेतोय. अगदी बारीक गॅसवर मी हिला छान उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला ही भजी ॲड करायची आहे. भजी घातल्यानंतरनं फक्त एक ते दीड मिनटं आपल्याला गॅस बारीक ठेवून ही भजी होऊन द्यायची. भजीमध्ये छान असा याचा रस्सा मुरला जातो, त्यामुळे आपली भाजी खूप जास्त चविष्ट होते. तर पहा, इथे मी एक ते दीड मिनटं फक्त हे छान असं उकळून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. खायला खूप चविष्ट लागते. यापूर्वी तुम्ही जर ही रेसिपी कधी केली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून पहा. सगळ्यांना आवडेल. पाहुणे तर खूप खुश होतील, तुम्हाला रेसिपीसुद्धा विचारतील. त्यावेळेस माझा व्हिडिओ नक्की रेकमेंड करा आणि ही रेसिपी करून पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही केलीत की नाही आणि आवडली की नाही. बरं चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.